हॅलो, नमस्कार, जय श्रीराम सर्वांना. तर आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे. तर सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या दिवसाची सुरुवात म्हणजे देवपूजा वगैरे करून झाली. त्यानंतर म्हणलं उर्वीसाठी सेरलॅक बनवायचं. ती पण खाली खेळत आहे. सेरलॅकचा बॉक्स पडला होता, तो तिने घेतला खेळायला. तर तोपर्यंत म्हणलं सेरलॅक बनवायचं आणि ते थंड होईपर्यंत म्हणलं नाश्त्याची तयारी करायची. तर नाश्त्यामध्ये आज पोहे बनवणार आहे. खूप दिवसांनी बनवते, कारण कधी जास्त नाश्त्यामध्ये पोहे वगैरे काही बनवत नाही. मॅगी, कधी चहा बिस्किट असंच काहीतरी असतं. तर म्हणलं आज पोहे बनवायचं. आज सुट्टी पण होती 26 जानेवारीची दुकानाला, त्यामुळं मग म्हणलं थोडासा वेळ होता, तर कांदा वगैरे चिरून घेते, त्यानंतर पोहे बनवते. चहासाठी पण अगोदरच पातेलं काढून ठेवलं आहे वरती. आणि आज थोडंसं ऊन पडलं होतं, त्यामुळं छान वाटत होतं. खूप दिवसातून ऊन पडलं होतं, थंडीमुळे जास्त कधीच ऊन पडत नाही असं, त्यामुळं खूप भारी वाटत होतं आज. आणि म्हणलं आता ऊन पडले तर वरती जाऊन छत वगैरे स्वच्छ करायचा थोडासा. तर पोहे बनवून तयार झालेले आहेत. या नाश्ता करायला सर्वांनी.
उर्वी काय खेळते? इकडे बघ. हॅलो हॅलो, ऐ ग.
तर खूप भारी वाटत होतं. ऊन पडलेलं आज खूप दिवसातून, त्यामुळं सगळेजण छतावरती होते, सगळेजण पतंग उडवायला लागले होते, त्यामुळं खूप भारी वाटत होतं. आणि इथं उर्वी बसले खाली बकेट घेऊन.
श्री काय करतोय?
तर इथं श्रीचं चाललंय काय काय खेळायचं. त्याचं वर आलं की चालूच होतं, इकडं पळ तिकडं पळ, नाहीतर इकडचा कचरा घेतो आणि दुसऱ्या छतावरती फेकून देतोय, असं करतोय वर आलं की. त्यामुळे जास्त वर येतच नाही मी. त्यानंतर मग खाली आलो. आज काही जेवण वगैरे बनवलं नव्हतं मी, पोहे खाल्ले होते, त्यामुळे जास्त भूक नव्हती. मग म्हणलं थोडासा तिखटच भात बनवायचा.
आता वाजलेले आहेत 5:45 आणि आम्ही होतो झोपलेलो. तर उर्वी आता उठले. उर्वी, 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 हसते बघून. या चहा बिस्किट खायला सर्वांनी.